नमस्कार. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना ज्याला म्हणतात ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू झाली आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार जॉब कसा शोधायचा या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम महास्वयं पोर्टलवरती यायचं आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेजवर क्लिक केल्यानंतर प्रोफाईल ओपन होईल आणि येथे पाहू शकता की job C M Y K P Y training search या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला नोकरी शोधा अशा प्रकारे टॅब पाहायला मिळेल. एंटर स्किल, त्यानंतर सेक्टर, एज्युकेशन, डिस्ट्रिक्ट अशा प्रकारे तुम्ही हे जॉब शोधू शकता. तर सर्व नोकऱ्या सोयीस्कररित्या शोधण्यासाठी येथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करायचं आहे. खाली लिस्ट येईल, लिस्टमधून जिल्ह्याचं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील संपूर्ण वेकेन्सी स्क्रोल डाऊन करून तुम्हाला पाहायला मिळतील. सर्व वेकेन्सीज पाहून घ्यायच्या आहेत. यामध्ये टोटल एक्सपिरियन्स, त्यानंतर पात्रता आणि त्यानंतर संपूर्ण माहिती, येथे कंपनीचं नाव देखील देण्यात आले आहे. त्यानंतर लोकेशन कुठलं आहे अशी संपूर्ण माहिती जॉबच्या खाली देण्यात आलेली आहे. तर याप्रमाणे तुम्ही येथे पेजेस पाहू शकता की एक ते तेहतीसपर्यंत पेजेस आहेत. जिल्ह्यानुसार या संख्या वेगवेगळ्या आहेत. तर लोकेशन पाहून कंपनी, त्यानंतर जॉब, त्यानंतर शैक्षणिक पात्रता ही संपूर्ण माहिती पाहूनच येथे अप्लाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट ॲप्लिकेशन सबमिट होईल आणि तुमचा अर्ज सबमिट होणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस म्हणजेच अर्ज पुढे काय झालं, त्याचं सिलेक्शन झालं की नाही किंवा क्यूमध्ये आहे किंवा तुम्हाला कधी बोलावणार आहेत या संदर्भात सर्व अपडेट येथे पाहू शकता की job C M Y K P Y training applied status या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या जॉब करता अर्ज केला आहात त्याची स्थिती अप्रूव्ह असेल किंवा तुम्हाला बोलवलं असेल तसं इथे स्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या अर्ज केला आहे त्यामुळे ॲप्लाइड असाच आयकॉन येथे दिसत आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज केला आहात यासाठीची संपूर्ण अद्ययावत माहिती तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडका भाऊ, त्याला युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणतात. तर यासाठी जे जॉब आहे त्याकरता अप्लाय करू शकता आणि संपूर्ण माहिती अशा प्रकारे चेक करू शकता. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.